नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो ज्या खंगर विटा असतात त्या आपण आता सध्या परत करत आहोत. पाहू शकता, ज्या जास्त भाजलेल्या विटा असतात त्या सगळ्याला चांगल्या वाटतात. सध्या आपल्या जे अपार्टमेंटचं काम आहे त्यात आपण जी खंगर विटा जास्त भाजलेल्या आहेत ते आपण परत करत आहोत. पाहू शकता, आता जे टेम्पोवाले आहेत ते इथं भरणी चालू आहे आणि गिनती बी चालू आहे. आता तुम्हाला मी दाखवतो. पूर्ण ईट जी आहे ती आता सध्या 6 इंची ईट आहे आणि एकदम कडकमध्ये भाजलेली वीट आहे. फक्त काय झालेलं माहिती आहे, त्याची जी नात्रे आहेत त्याला डोकं बेंड आणि हे जे आहे ते ड्रायव्हर आहेत ह्या गाडीचे आणि हे वीट पण उतरतात, ड्रायव्हिंग पण करतात आणि मालकाचे भरोसे माणूस आहेत, भरोशाचे माणूस आहेत. आणि ह्यांचं नाव काय? तुमचं नाव काय? हां, आप्पा. आप्पा जे आहे ते इटा चाळून घेतात. चांगल्या ज्या इटा आहेत ते एका साईडला टाकतात आणि ज्या खराब इटा आहेत ती वर गाडीमध्ये शिफ्ट करतात. ह्या इटाचं जी आपल्याला जे समोर पाहता इटा जे खराब आहे त्याचं फक्त एवढंच की माल जाणे जास्त आणि डोकं निघणे. ह्या इटा जी आपल्याला इथं पाहायला मिळतात. पाहू शकता, आता जे इटा भरतात ड्रायव्हर, तुम्ही भट्टीवर काम करता, भट्टीवरचा काय अनुभव आहे तुम्हाला?
परत सांगतो परत.
का हो, आता काय?
गडबडीत आहे जरा.
आता सध्या गिनती चालू असल्यामुळे ते सांगू शकत नाही, परत सांगतो म्हणते. आता चला, यांची गिनती संपूस तर काय बोलायला नको आपण. यांचं यांचं काम चालू आहे आणि आता सध्या जे आहे काम अपार्टमेंटचं काम चालू आहे, मनाली रियालिटी.
चांगली आहे.
एरिया जे आहे तो पॉस आहे.
ही चांगलीच आहे.
बघा, चांगल्या चांगल्या विटा जी आहेत ती एका साईडला काढत आहेत. सिमेंट कितना गया?
5.
आज ज्यादा खाली है क्या कम खाली है? 6. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे? ज्या इटाला मुंडके आलेत, वळिंबा करता येत नाही, लाईन दोरी जी आहे ती व्यवस्थित होत नाही, म्हणून ह्या इटा जी आहे ते आपण आता सध्या परत करत आहोत. ह्यामुळे ही जी घोटाळा आहे ते आपल्यासमोर आलं. ड्रायव्हरनं आमच्या फाळकं लावलेलं आहे, त्याची पावती देऊ दे पावती. हो, नको घेऊन जाऊ, थांबा.